नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्टार्टअप इंडिया उपक्रमानं अनेक तरुणांच्या आकांक्षांना बळ दिलं आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी मन की बात या कार्यक्रमातून सांगितलं.
हमारे देश में जितने स्टार्टअप्स नौ साल में बने हैं, उनमें से आधे से ज्यादा टियर टू और टियर थ्री शहरों से हैं। और जब ये सुनते हैं तो हर हिंदुस्तानी का दिल खुश हो जाता है। यानी हमारा स्टार्टअप कल्चर बड़े शहरों तक ही सीमित नहीं है। और आपको यह जानकर हैरानी होगी कि छोटे शहरों के स्टार्टअप्स में आधे से ज्यादा का नेतृत्व हमारी बेटियां कर रही हैं। जब ये सुनने को मिलता है कि अंबाला, हिसार, कांगड़ा, चेंगलपट्टू, बिलासपुर, ग्वालियर और वाशिम जैसे शहर स्टार्टअप्स के सेंटर बन रहे हैं, तो मन आनंद से भर जाता है। नागालैंड जैसे राज्य में पिछले साल स्टार्टअप्स के रजिस्ट्रेशन में दो सौ परसेंट से अधिक की वृद्धि हुई है। Waste management, non renewable energy, biotechnology और लॉजिस्टिक्स ऐसे सेक्टर हैं जिनसे जुड़े स्टार्टअप सबसे ज्यादा देखे जा रहे हैं। ये कन्वेंशनल सेक्टर्स नहीं है, लेकिन हमारे युवा साथी भी तो कन्वेंशनल से आगे की सोच रखते हैं, इसलिए उन्हें सफलता भी मिल रही है।
Confident that good investment will come to Maharashtra. महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे गुंतवणूक येईल असा विश्वास आहे. दावोस येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आता आम्ही आजच इथे आमच्या मिटिंगला सुरुवात केली आहे. सुरुवात आमची जे वेफचे चेअरमन आहेत क्लाउस श्वाब यांच्यासोबतच्या बैठकीने झाली. त्यानंतर काही बायलॅटरल मिटिंग्स आम्ही केलेल्या आहेत. आता इंडिया पॅव्हलियन आणि महाराष्ट्र पॅव्हलियनचं उद्घाटन आम्ही नुकतंच महाराष्ट्र पॅव्हलियन सुरू केलं आहे आणि उद्यापासून आमच्या खूप इन्व्हेस्टमेंट मीट्स सगळ्या लाईंड अप आहेत. मला विश्वास आहे की चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट येईल.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची व्यापक प्रसिद्धी करून योजना आणखीन पुढे नेऊया. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
ज्यांना तीर्थक्षेत्र योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तीर्थदर्शन योजनेचा, त्यांनी लाभ घेतला पाहिजे. आता आमच्या नागपूरमध्ये तर आम्ही परवा महालक्ष्मी कोराडीची अयोध्यावारी झाली आहे. त्यामुळं जिथे जिथे ते अयोध्यावारी किंवा ज्या ज्या पर्यटन स्थळावर किंवा यात्रा स्थळावर ज्यांना जायचं आहे त्यांचा नीट प्लान जर सरकारकडे आला तर मला वाटतं सरकार त्याची परवानगी योग्य वेळेत देतं. थोडं याच्यामध्ये अजून जनजागृती करायची गरज आहे. तीर्थदर्शन योजना अजूनही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता जे काही योजनेबद्दलचा संभ्रम आहे, ते योजनेबद्दल जे काही जनतेमध्ये जायला पाहिजे आहे ते अजून जात नाही आहे. आम्ही याची व्यापक प्रसिद्धी करू आणि अजून या योजनेला पुढे नेऊ.
मॅन्युफॅक्चरिंग, डेटा सेंटर समेत हर एक क्षेत्र में निवेश लाने पर ध्यान केंद्रित होगा. दावोस येथे पीटीआयशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
अ, मैं ऐसा मानता हूँ कि मैन्युफैक्चरिंग एक फोकस एरिया है, हाईटेक एक फोकस एरिया है, डेटा सेंटर्स और अलग अलग प्रकार की इन्वेस्टमेंट जो है वो एक फोकस एरिया है. तो एक्चुअली मैं ऐसा कह सकता हूँ कि एक तीन सौ साठ डिग्री इस प्रकार का हमारा फोकस एरिया यहाँ पर है.
काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेस पक्षाची काळजी करावी, माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
विजय वडेट्टीवारनी सध्या पाच वर्ष कुठला विचार करू नये. पाच वर्षांनी चांगलं काम करावं, जनतेमध्ये जावं, काँग्रेसला पुन्हा उभारी द्यावी. नंतर आमच्यामध्ये जे काही ते सांगतात हे झालं ते झालं, आमच्याकडे लक्ष न देता, आमच्या महायुतीकडे लक्ष न देता त्यांनी महाविकास आघाडीकडे लक्ष द्यावं. आमच्या पक्षाकडे लक्ष न देता त्यांनी काँग्रेस पक्षाकडे लक्ष द्यावं, जेणेकरून थोडा काँग्रेसला उभारी मिळेल जर योग्य पद्धतीने काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेसकडे लक्ष दिलं तर.
दावोस येथे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या हस्ते महाराष्ट्र पॅव्हेलियनचं उद्घाटन करण्यात आलं. एक नजर या कार्यक्रमावर. पुढील बातमी अर्थातच महाराष्ट्रात इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा, कारण महाराष्ट्र देशाचं पॉवर हाऊस आहे. महाराष्ट्र देशाच्या डेटा सेंटरची राजधानी असून राज्यात इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे. पुढील बातमी अर्थातच हिंदू म्हणून गर्व होणारी बातमी, कारण आता गड किल्ल्यावरील अतिक्रमणांवर बुलडोझर फिरणार. हिंदवी स्वराज्याच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण केलेल्या ठिकाणी बुलडोझर फिरवला जाणार आहे. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या सूचनेनुसार जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय कमिटी स्थापन. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.